संतोष अण्णा देशमुख यांची निगृण हत्या करण्यात आली इथपर्यंत हे प्रकरण मर्यादित नाही या प्रकरणाची पाळंमुळं खोदावी लागतील आणि त्यातनं बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारची लॉलेसनेसची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे ती परिस्थिती आपल्याला संपवावी लागेल आपण जर याची पार्श्वभूमी थोडी बघितली तर खऱ्या अर्थानं आवाडा एनर्जी यांनी एक फार मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी मध्ये केलेली आहे बीडमध्ये सॉरी बीडमध्ये केली आहे त्यांचं नाव आवाडा ग्रीन एनर्जी आहे ते सोलर आणि ग्री पवन चक्कीचं काम करतात त्यात पवन चक्कीमध्ये त्यांनी केलेली आहेत आणि यातनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कामं निघत आहेत लोकांना रोजगार मिळतो आहे आणि म्हणून काही लोक ही कामं आम्हालाच द्या आम्ही म्हणू त्या रेटनेच द्या आणि नसतील द्यायची तर आम्ही सांगू तेवढी आम्हाला खंडणी द्या अशा प्रकारच्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी वावरताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मग यातलाच एक प्रकार जो आहे साधारणपणे सहा बारा दोन हजार चोवीस रोजी बारा साडेबाराच्या दरम्यान हे जे मसाजोग हो इथे आवाडा ग्रीन एनर्जीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी अशोक नारायण घुले सुदर्शन घुले प्रतीक घुले अशे सगळे जे काही आरोपी आहेत आरोपी त्या ठिकाणी गेले पहिल्यांदा त्यांनी तिथला जो वॉचमन आहे अमरदीप भगवान सोनवणे याला शिविगा आणि मारहाण केली त्यानंतर तिथले सिनियर मॅनेजर प्रोजेक्ट मॅनेजर शिवाजीराव थोपटे हे त्या ठिकाणी आले त्यांना देखील त्यांनी मारहाण केली आणि मारहाण चालू असताना साहजिक त्यांनी तिथले जे सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांना फोन केला की अशा प्रकारे हे येऊन मारहाण करतायत आणि हे गुले जे आहेत हे बाजूच्या गावचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच बाजूच्या गावचे लोक येऊन आमच्याकडे अशा प्रकारची मारहाण करतात म्हणून ते त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तिथे थोडी मारहाण झाली आणि अर्थातच देशमुखांसोबत देखील अनेक लोक आले होते त्यांनी एक प्रकारे हे येऊन इथे जर दादागिरी करत असतील तर यांना धडा शिकवला पाहिजे या हिशोबाने त्यांना थोडा चोप दिला आणि त्याची त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की कशा प्रकारे हे गुले वगैरे दादागिरी करत होते आणि कशा प्रकारे त्यांना मार खावा लागला अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे नऊ तारखेला नऊ बारा दोन हजार चोवीसला संतोषांना हे चारचाकी चाकी वाहनातनं त्या ठिकाणी आपल्या गावी परत जात होते एकटेच होते कोणीच नव्हतं सोबत पेट्रोल पंपावर थांबले तिथे त्यांचे आते भाऊ आहेत ते त्यांना दिसले त्यांनी त्यांना बोलवलं की चल माझ्यासोबत ते ड्रायव्हिंग सीटवर बसले हे बाजूच्या जागेवर बसले आणि हे त्या ठिकाणून निघाले ज्यावेळी ते निघाले त्यावेळी टोल नाक्याजवळ काळ्या रंगाचे एक स्कॉर्पिओ आणि त्याच्या मागे एक अजून गाडी अशा या गाड्या त्या ठिकाणी त्यांची वाट पाहत होत्या यांची गाडी टोलवरनं थोडी वेगाने निघाली मग त्यांनी त्यांना इंटरसेप्ट केलं इंटरसेप्ट केल्यानंतर पहिल्यांदा ड्रायव्हर साइडची कास फोडली त्यांना असं वाटलं की संतोषण या बाजूलाच बसले आहेत पण त्यांच्या लक्षात आलं की तिकडे दुसरं कोणी बसलं आहे पुन्हा दुसऱ्या बाजूला गेले त्या ठिकाणी ती कास फोडली त्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना या स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकलं आणि बराच वेळ पहिल्यांदा त्या गाडीमध्येच त्यांना मारहाण करत होते या अशा प्रकारचं अशा प्रकारच्या तारा होत्या की ज्या तारांच्या अशा त्या गुंडाळून आणि जे पाठीवर सगळे व्रण दिसत आहेत ते याचे वृ आहेत याने त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली त्याच्यानंतर पुढे त्यांना उतरवून मारहाण करण्यात आली आणि ज्यावेळी असं लक्षात आलं की आता हे जिवंत नाहीत त्यावेळी ते त्यांना सोडून हे सगळे लोक पळाले आता या सगळ्या याच्यात सातत्याने सरपंचांचा भाऊ हा घुले यांच्या संपर्कात होता आणि तो घुले त्यांना सारखा सांगायचा वीस मिनिटात सोडतोय पंधरा मिनिटात सोडतोय अशा प्रकारे चाटे साठे सॉरी गुले नाही चाटे गुले नाही चाटेच्या चाटे चाटेंच्या हा चा, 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 चा. जो माणिक जयराम माणिक चा. चाटे विष्णू महादेव चाटे पंचेचाळीस वर्षी विष्णू महादेव चाटेच्या संपर्कात होता तो सारखा संघाचा सोडतो आहे पण त्यांनी त्यांना काही सोडलं नाही प्रचंड मारहाण त्यांना ते त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू आहे यात एकच फक्त सुरेश अण्णांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला कारण काही गोष्टी रेकॉर्डवर ठीक असल्या पाहिजे म्हणून सांगतो की हा जो काही मुद्दा समोर आलेला आहे की त्यांचे डोळे वगैरे जाण्यात आले ही नाही आहे त्यांच्या डोळ्यावर मारण्यात आलेला आहे पण डोळे त्यांची हत्या झालेली आहे अतिशय निगृह अशा प्रकारची हत्या झालेली आहे आणि याच वेळी खरं म्हणजे काही प्रश्न उपस्थित झाले की ही सहा तारखेची घटना झाली या सहा तारखेच्या घटनेवर हा उशिरा का दाखल करण्यात आला त्याच प्रामुख्याने कारण असं होत की सहा तारखेच्या घटनेची जी फिर्याद आहे ही फिर्याद प्रोजेक्ट इंजिनियर शिवाजी थोपटेने दिली होती आणि त्यावेळी त्यांनी स्वतःला मारहाण कशी झाली या संदर्भातली फिर्याद दिल्यामुळे इथे अट्रॉसिटी अट्रॅक्ट झाला नाही चार दिवसांनी ज्यावेळेस त्यांनी ऍडिशनल फिर्याद अमरदीप सोनवण्याची दिली अमरदीप सुनवणे हे मागासवर्गीय असल्यामुळे त्या फिर्यादीवर अट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू करण्यात आली याच दरम्यान एक अजून वस्तुस्थिती आपल्या लक्षात आली आहे ती म्हणजे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे ही ज्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक का जो काही असेल वर विष्णू चाटे याच्या मोबाईल क्रमांक का जो काही असेल यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली तसेच दुपारी चौदा वाजून तीस मिनिटाने सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आबादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या हा गुन्हा आधी घडलेला आहे त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कोणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्यासोबत आहे यांच्यासोबत आहे साहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल कारण मी काल देखील बोललो ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं सुरेश अण्णांनी देखील सांगितलं कोणावरही तीनशे सात लावायच्या कोणावर वेगवेगळ्या केसेस लावायच्या मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे मी काल देखील डीजीना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या आणि मग तिकडे बिसमरी करायची आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये हे सगळे निर्धावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात हे यापुढे सहन केलं जाणार नाही मी या ना सभागृहाला आश्वस्त करतो या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळं आम्ही खडून काढू आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच पण सोबत यांच्यासोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल